नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचे सुरेख डायरी या मराठी यूट्यूब चॅनलवर. आई 9 महिने ओझं वाहते, वडील 25 वर्ष ओझं वाहतात. दोघेही बरोबरीचे आहेत, तरीही बाबा मागे का आहेत हे माहीत नाही. आई आपल्याला पाहिजे ते शिजवते, बाबा आपल्याला पाहिजे ते खरेदी करतात. दोघांचे प्रेम समान आहे, परंतु आईचे प्रेम वरिष्ठ म्हणून दर्शवले जाते, तरीही बाबा मागे का पडतात? जेव्हा आपण फोन करतो तेव्हा आपल्याला आधी आईशीच बोलावेसे वाटते. दुखापत झाल्यास आपण आई ग असेच ओरडतो. जेव्हा आपल्याला त्यांची गरज असते तेव्हाच आपल्याला त्यांची आठवण होते, परंतु वडिलांना कधीच वाईट वाटत नाही की इतर वेळी मुलांना आपण आठवत नाही. मुलांचे प्रेम मिळवताना आपण पाहतो की बाबा नेहमीच मागे पडतात का हे माहीत नाही. कपाटामध्ये रंगबिरंगी साड्या आणि मुलांसाठी पुष्कळ कपडे भरलेले असतात, परंतु वडिलांकडे फारच कमी कपडे असतात. कुटुंबियांच्या गरजेपुढे त्यांना स्वतःच्या गरजेची काळजी नसते, तरीही बाबा अजूनही मागे का आहेत हे माहीत नाही. आईकडे सोन्याचे अनेक दागिने असतात, पण वडिलांकडे एकच रिंग असते, कदाचित तीही नसते. तरी आई कमी दागिन्यांची तक्रार करते आणि बाबा कधीच करत नाही, तरी अजूनही बाबा मागे का आहेत हे माहीत नाही. आई म्हणते, या महिन्यात मुलांची शिकवणी फी देण्याची गरज आहे, सणानिमित्त मला साडी घेऊ नका, परंतु वडील स्वतःसाठी नव्या कपड्यांचा साधा विचारही करत नाही, तरीही बाबा का मागे पडतात हे माहीत नाही. आई वडील म्हातारे झाल्यावर मुले म्हणतात, आई कमीत कमी घरातील कामात मदत करते, पण ते म्हणतात बाबा निरुपयोगी आहेत. बाबा मागे का पडतात हे माहीत नाही. वडील मागे मागच्या बाजूला आहेत कारण ते कुटुंबाचा कणा आहेत. त्यांच्याचमुळे आपण सगळे उभे आहोत, म्हणून तर ते मागे आहेत. बघा, पटतंय का? धन्यवाद मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका.